तुतारी असणारी राष्ट्रवादी संपत चालली आहे, शरद पवार यांच्या पक्षाच्या चिन्हावरून चंद्रशेखर बावनकुळे यांचा आरोप. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांच्या पक्षचिन्हावरून चंद्रशेखर बावनकुळे यांची टीका. तुतारी असणाऱ्या राष्ट्रवादीतून अजित पवारांच्या राष्ट्रवादीत दररोज पक्षप्रवेश होत आहेत, त्यामुळे तुतारी असणारी राष्ट्रवादी संपत चालली आहे. त्यांना चिन्ह मिळालं त्यांचं अभिनंदन, पण ही निवडणूक मोदी गॅरंटीवर होणार आहे. बारामतीत ajitpawar जो उमेदवार देतील तेच अंतिम असेल. त्या उमेदवाराला 60% वर मते मिळतील. बारामतीचा विजय महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा विजय असेल. कोणाच्या दावणीला कोण बांधलं याला काही अर्थ नाही. लोकसभा जागाबाबत eknathshinde, devendrafadnavis, ajitpawar आणि केंद्रीय नेतृत्व बैठक घेऊन ठरवले. जागा ठरवल्यावर त्या निवडून आणायचा प्रयत्न महायुतीचे सगळे पक्ष करतील, असा विश्वास भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी शिराळ्यात प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं.
राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जे आज अजित पवारच्या नेतृत्वामध्ये रोज पक्षप्रवेश होतो आहे, रोज पक्षप्रवेश अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होत आहे. रोज तुतारी असलेली राष्ट्रवादी ही संपत चालली आहे आणि त्यामुळं आता खरं तर ही निवडणूक जी आहे ही निवडणूक मोदींच्या गॅरंटीवर आहे. मोदीजींना महाराष्ट्र आणि देशावरचा विश्वास मोदीजीवर आहे आणि त्यामुळं त्यांचं काम आहे, त्यांना पक्षचिन्ह मिळालं आहे, ते लढतील. पण मला विश्वास आहे की मोदींच्या गॅरंटीवर महाराष्ट्रामध्ये 51% मतं आम्हाला मिळतील. त्यांना त्यांना चिन्ह मिळालं आहे, त्यांचं अभिनंदन आहे, त्यांनी लढावं, आम्ही लढणार आहोत. पण आम्हाला हे माहिती आहे की मोदींची गॅरंटीवर हा देश, हा महाराष्ट्र मोदींच्या मागे उभा राहणार.
बारामतीमध्ये वाकयुद्ध सुरू झालंय. बारामतीवर पहिल्यापासून भाजपचं लक्ष होतं आणि तसं ते घडताना दिसतंय. वाकयुद्धाला सुरुवात झाली बारामतीमध्ये.
बारामती लोकसभेमध्ये अजित पवारजी जे उमेदवार देतील त्या उमेदवाराला 60% वर मतं मिळतील आणि बारामतीमध्ये सर्वात मोठा विजय महाराष्ट्रात होईल, मी तुम्हाला आत्मविश्वासाने सांगतो आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.